मंत्री संजय शिरसाट यांचं हॉटेल विट्स सदुसष्ट कोटी रुपयाला खरेदी करण्यात आलं होतं, त्यामुळे हे हॉटेल चर्चेत आले होतं. पण आता आणखी एक घटना त्याच हॉटेलमध्ये घडल्याचा प्रकार समोर आला आहे. बीड जिल्ह्यातल्या गेवराई पंचायत समितीचे माजी सभापती दीपक सुरवसे पाटील यांनी त्याच हॉटेलमध्ये ग्रामसेवक महिलेवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. यामुळे चांगलीच खळबळ उडाली आहे. तर हा आरोपी एवढ्यावरच थांबला नाही, तर त्याने लैंगिक अत्याचार करतानाचे व्हिडिओ आणि फोटो रेकॉर्ड करून जपून ठेवले. याच व्यक्तींना त्या व्हिडिओ आणि फोटोच्या माध्यमातून त्या महिलेला ब्लॅकमेल केलं आणि अनेक ठिकाणी तिच्यासोबत शारीरिक शोषण करण्यात आलं. चला तर आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया की नेमकं दीपक सुरवसे हा आरोपी कोण आहे आणि याने काय काय गुन्हे केलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर नमस्कार, मी आहे सुजित आणि आपण बघत आहोत Houde Charcha. या प्रकरणातील आरोपीचं नाव दीपक सुरवसे पाटील असून तो बीड जिल्ह्यातील गेवराई पंचायत समितीचा माजी सभापती आहे. दीपक सुरवसे हा भाजपचा कार्यकर्ता असल्याचा समजत आहे. त्याचबरोबर अनेक राजकीय नेत्यांबरोबर जसे की पंकजा मुंडे, गोपीनाथ मुंडे अशा अनेक नेत्यांबरोबर यांचे फोटो देखील आहेत. या प्रकरणाची सुरुवात दोन हजार सतरा साली झाली, जेव्हा पीडित महिला गेवराई ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेविका म्हणून रुजू झाली. त्यावेळी आरोपी दीपक पाटील यांची पत्नी ग्राम पंचायत समितीची सभापती होती, परंतु प्रत्यक्षात प्रशासकीय कामकाजाची सर्व सूत्र दीपक पाटीलच्या हाती होती. या परिस्थितीत पीडित महिलेला नोकरीच्या कामासाठी वारंवार दीपक पाटील यांच्याशी संपर्क साधावा लागत असे. हा केवळ संपर्क केवळ कामापुरता मर्यादित न राहता आरोपीनं त्याचा गैरफायदा घेण्यास सुरुवात केली. सुरुवातीला त्याने कामाच्या नावाखाली पीडितेचा विश्वास संपादन केला. एका उदाहरणावरून हे स्पष्ट होते की कामाशी संबंधित कागदपत्र तपासणी किंवा महत्त्वाच्या निर्णयासाठी बैठक बोलावणे यासारखी गोष्टीसाठी त्याने पीडितेचा वेळ घेतला. त्यामुळे त्यांच्यात एक प्रकारची ओळखीची संकलता निर्माण झाली. दोन हजार बावीसच्या सप्टेंबर महिन्यात आरोपी दीपक पाटलाने एका महत्त्वाच्या प्रशासकीय कामाच्या निमित्ताने पीडित महिलेला छत्रपती संभाजीनगरमधील एका हॉटेलमध्ये बोलवलं. तिथे त्याने तिला बळजबरीनं शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडले. हे केवळ एक शारीरिक हिंसा नव्हती, तर पूर्वनियोजित कट होता. आरोपीनं या घटनेचा अत्यंत गोपनीय पद्धतीनं फोटो आणि व्हिडिओ रेकॉर्ड केले. हे कृत्य केवळ विकृत मानसिकतेचे नाही, तर पीडितेला कायमस्वरूपी आपल्या नियंत्रणात ठेवण्याच्या हेतूनं केले होते. या घटनेनंतर त्याने याच रेकॉर्डिंगचा वापर करून महिलेला ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. त्याने तिला धमक्या दिल्या की जर तिने तिच्या मागणीनुसार वागले नाही तर हे व्हिडिओ सार्वजनिक करेल आणि तिची नोकरी घालवेल. या भीतीनं पीडित सुरुवातीला गप्प राहिली. ब्लॅकमेलिंगच्या दबावाखाली आरोपीनं तिला वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन तिच्यावर वारंवार लैंगिक अत्याचार केला. या सततच्या मानसिक आणि शारीरिक छळामुळे पीडितेचे जीवन पूर्णपणे उद्ध्वस्त झाले होते. अखेर सर्व सहनशीलतेची मर्यादा संपल्यानंतर पीडित महिलेने हिंमत दाखवून बीड पोलिसांकडे तक्रार दाखल केली. प्रकरणाचं गांभीर्य ओळखून ही तक्रार नंतर छत्रपती संभाजीनगर पोलिसांकडे वर्ग करण्यात आली. या घटनेचे सर्वात चिंताजनक बाजू म्हणजे आरोपीनं असलेले राजकीय संबंध. एक प्रमुख राजकीय पक्षाचा भाजप पदाधिकारी असल्याचा उल्लेख आहे, ज्यामुळे या प्रकरणाला एक राजकीय वळण मिळाले आहे. सध्या वेदानगर पोलीस ठाण्यात आरोपी दीपक सुरवसे पाटील यांच्या विरोधात भारतीय दंड संहितेचे कलम तीनशे शहात्तर बलात्कार आणि इतर संबंधित कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी फरार आहे आणि पोलीस त्याचा शोध घेत आहे. या प्रकरणामुळे प्रशासकीय वर्तुळात मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे की पदाचा गैरवापर करून सामान्य कर्मचाऱ्यावर असा अन्याय होत असेल तर त्यांच्या सुरक्षेची हमी कोण देणार? या घटनेने समाजालाही एक संदेश दिला आहे. आपल्याकडे आजही महिलांच्या कामाच्या ठिकाणी अशा धोक्याचा सामना करावा लागत आहे. या प्रकरणातील आरोपीला अटक होऊन त्याला कठोर शिक्षा मिळालीच पाहिजे, पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे अशी सर्वांची मागणी आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.